आज आपण मस्तपैकी कोबीची भाजी करणार आहे. तर पुन्हा एकदा नवीन video स्वागत आहे. आणि आता ह्या कोबीला मी बारीक चिरून घेते आणि चिरल्याच्या नंतर दाखवते. नमस्कार, पुन्हा एकदा नवीन video स्वागत आहे. आणि आज खूप असा मस्त कोबीची भाजी तयार करणार आहे मी. आणि हे बघा, कोबीचं सगळं असं वरचं साल काढून घेतलेलं आहे मी. आणि असे जे थोडे खराब खराब पानं होते ना ते काढून घेतले आणि याला बारीक चिरते आणि मग दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मस्त असा कोबी चिरून घेतलेला आहे मी. हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतला आहे आणि शेंगदाणे भाजून घेत आहे. आणि खूप असा मस्त कोबीची भाजी मी आज करणार आहे. तर शेवटपर्यंत video बघा. जिरे आणि मोहरीची फोडणी दिली आणि मी जिरे थोडे जास्त टाकले आणि आता यामध्ये कोबी टाकते. सगळं टाकून घेते आणि मग दाखवते. तर हे बघा, सगळा कोबी टाकलाय मी आणि याला आता हळूहळू परतून घेते मी. म्हणजे काय होईल, तो बरोबर जसं जसं परतत जाईल ना बरोबर कमी कमी होत जाईल, खाली दबत जाईल. आणि मोहरी जास्त टाकली कारण मोहरीमुळे ना कोबीला जास्त टेस्ट येते म्हणून. आणि हिरव्या मिरचीचा कोबी करणार आहे मी. आणि हिरव्या मिरच्या जास्त का वापरते मी भाज्यांना, की हिरव्या मिरच्यामुळे काय होतं, ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. आणि आपण लाल मिरची पावडर जास्त वापरली का ॲसिडिटीचा त्रास होतो म्हणून तर जास्त भाज्यांना मी हिरव्या मिरच्याच वापरते. आता याला थोडा वेळ असंच ठेवते म्हणजे मला व्यवस्थित हे करता येईल, कारण कढई छोटी आहे. हळूहळू त्याला व्यवस्थित खालीवर करते मी. एक चमचा हळद टाकली आहे. आणि कोबी कधी पण घेताना नाही ना असं जड बघून घ्यायचा वजनाला, की जो जड कोबी असतो ना तो असं पाण्याचा असतो, रसा असा नाही का, त्याला बरोबर असं पाणी सुटतं. हे बघा, आपल्या कोबीला मीठ टाकलं नाही तरी किती पाणी सुटलंय आणि तो खायला पण चवदार लागतो. आता याला व्यवस्थित परतून घेते मी. हे बघा, चवीनुसार मीठ टाकते मी आणि चांगलं परतून घेणार आहे मी. आणि नंतर मिरची टाकणार आहे मी. मिठाने का होईन पाणी सुटन कोबीला आणि चांगलं शिजून निघन की त्याला आपल्याला पाणी टाकायची गरज येणार नाही कोबीला. मग पाणी सुटलंय कोबीला, म्हणजे हे कोबीचं अंगचं पाणी आहे, ह्याला मी पाणी टाकलेलं नाहीये. आणि खूप असा ताजा कोबी होता.
आणि कोबीवरती झाकण ठेवायचं नाही आपल्याला. झाकण जर ठेवलं ना त्याचा असा वास येतो. असंच कोबी आपल्याला करून घ्यायचं आहे बिना झाकण ठेवूनच. थोडंसं कच्चंच ठेवायचं कोबी, जास्त पण नाही शिजू द्यायचं. हे बघा आता आपला कोबी चांगला परतला आहे. आता यामध्ये ही मिरची टाकते मिक्सरमधून काढलेली मी, आणि ही मिरची पण बिना पाण्याचीच काढलेली आहे मी. शेंगदाण्यामुळे हिरव्या मिरची असल्यामुळे ती अशी ओलसर होते. आणि आता हे बघा व्यवस्थित चांगलं पुन्हा याला चांगलं परतून घेते. आपल्याला अजून असं दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. आणि हा कोबी खूप असा नाही का पाण्याचा कोबी होता, ताजा होता म्हणून त्याला भरपूर पाणी सुटलं. थोडासा असं चपचपीत कोबी पण छान लागतो खायला. आणि टमाट्यामुळे आंबूस असा मस्त कोबी खायला लागतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून पण भरपूर रेसिपीचे video आहे चॅनलवरती. खूप अशा मस्त गावाकडच्या पद्धतीने recipe बनवलेल्या आहेत मी. साध्या आणि सिंपल अशाच recipe असतात माझ्या. हे बघा, आणि कमी तेलाचा वापर करते मी, जास्त तेल भाजीला माझ्या नसतं. हे बघा आता आपला हा कोबी होत आलाय. हे बघा, आणि आता हा आपला कोबी तयार झाला आहे. आता याला मी सर्व करते ताटामध्ये आणि मग दाखवते. तर ही बघा अशी मस्त कोबीची भाजी झाली आहे. स्वादिष्ट अशी कोबीची भाजी झाली आहे आणि वासावरूनच कळते त्याच्यावाल्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.